राज्यातल्या सर्व शासकीय आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नांबाबत विविध संघटना शासनाकडे सातत्याने निवेदन देऊन लक्ष वेधण्याचा प्रयत्न करत आहेत. या मागण्या मान्य होत नसल्याने राज्यातील सर्व शासकीय आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांनी दोन दिवस काम बंद आंदोलन केले आहे. त्यामुळे सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालयात शुकशुकाट होता. जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर सामान्य शाखेसमोर महसूल कर्मचाऱ्यांनी धरणे देत बुधवारी आंदोलन केले.
दिनांक चार व पाच रोजी काम अ, कामबंद आंदोलन पुकारलेलं आहे. कर्मचाऱ्यांच्या विविध मा मागण्यांसाठी दोन दिवसाचं हे कामबंद आंदोलन आहे. तरी अ, कर्मचाऱ्यांच्या जवळ सत्तावीस मागण्या आहेत. त्यातल्या प्रमुख मागण्या म्हणजे आमचं तांत्रिक काम असताना सुद्धा एक क्लिरिकलचा पगार दिला जातो, ती महत्त्वाची एक मागणी आहे. दुसरं म्हणजे अ, पदनि अ, कसं आहे, संख्या जी आहे कर्मचाऱ्याची अपुरी आहे, त्यामुळे नवीन भरती करणं. तिसरं म्हणजे आमचा एक प्रलंबित वेतन श्रेणीचा अ, वेतन राहिलेला ते आहे. अशा प्र प्रमुख सत्तावीस मागण्यांसाठी आमचं कामबंद आंदोलन आहे.
आता आमचे पा- जिल्हाध्यक्ष पवार साहेबांनी सांगितले, आमची जी मागण्या मान्य नाही झाली तर आम्ही एक एप्रिलपासून पुन्हा आंदोलन छेडणार आहे. आमचं आंदोलन अ, बेमुदत राहणार आहे, आमची मागण्या मान्य होईल.
बेमुदत बेमुदत काम.